हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या तसेच सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर वनक्षेत्रात भारत जागतिक स्तरावर नवव्या क्रमांकावर पोहोचला आहे. भारताची दहाव्या स्थानावरून नवव्या स्थानावर झालेली प्रगती जागतिक वन संसाधन मूल्यांकन दोन हजार पंचवीस अहवालानुसार अन्न व कृषी संघटनेने प्रकाशित केले. एशियन शिखर परिषद दोन हजार पंचवीस सत्तेचाळीसावी आवृत्ती सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ठिकाण क्वालालंपूर, मलेशिया. थीम समावेशकता व टिकाऊपणा. परिषदेसाठी तीसहून अधिक राष्ट्रीय व सरकार प्रमुख उपस्थित राहणार आहे. पंतप्रधान मोदी व्हर्च्युअल पद्धतीने उपस्थित राहतील. न्यायमूर्ती पुढे पाहूया. न्यायमूर्ती सूर्यकांत हे देशाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश असतील. ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसपर्यंत या पदावर राहतील. सध्या ते सर्वोच्च न्यायालयातील सर्वात वरिष्ठ न्यायाधीश आहेत. ते मूळचे हरियाणातील हिसारचे आहेत. हरियाणाचे सर्वात तरुण महा महाधिवक्ता पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात कायमस्वरूपी न्यायाधीश होते. पुढे पाहूया. भारतीय जाहिरात क्षेत्राचे जनक पियुष पांडे यांचे निधन झाले आहे. त्यांना दोन हजार सोळा सोळामध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले होते. पुढे पाहूया. सायबर सुरक्षेला प्रोत्साहन देण्यासाठी ऑक्टोबर महिना राष्ट्रीय सायबर सुरक्षा जागरूकता महिना म्हणून साजरा केला जातो. इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस फोर्सचा स्थापना दिवस चोवीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये त्यांचा त्रेसष्टावा स्थापना दिवस साजरा झाला. पुढे पाहूया. बहरीन येथे झालेल्या आशियान युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कबड्डीमध्ये दुहेरी विजेतेपद पदक जिंकले. तेवीस वर्षाखालील वरिष्ठ जागतिक कुस्ती स्पर्धेत भारतीय कुस्ती विश्वजीत कुस्तीगीर विश्वजीत मोरेन कांस्यपदक जिंकले. भारतीय शास्त्रज्ञानाने विकसित केलेल्या पहिल्या स्वदेशी अँटीबायोटिक नाव नॅ नॅफिथ्रोमायसिन हे आहे. पुढे पाहूया. दरवर्षी सव्वीस ऑक्टोबर रोजी जम्मू काश्मीरमध्ये प्रवेश दिन साजरा केला जातो. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी जैसलमेरमध्ये शौर्यवनचे उद्घाटन केले, राजस्थान येथे. पुढे पाहूया. पुढे पाहूया. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस भारतीय डॉक्टर शब्बीर हसन यांना दोन हजार पंचवीसमध्ये ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भारतीय नौदलाला त्यांचे पहिले पाणबुडी विरोधी युद्धनौका माहे स्वदेशी जे स्वदेशी बनावटीचे आहे ते मिळाले आहे. बांधणी करणारी कंपनी कोचिन शिपयार्ड लिमिटेड ही आहे.
पुढे पाहूया. भारतीय वायुसेना स्पेनमध्ये आयोजित एक्सरसाइज ओशियन स्काय दोन हजार पंचवीस बहुराष्ट्रीय हवाई युद्ध अभ्यासात भाग घेतला आहे. National means cum merit scholarship योजना केंद्र सरकारच्या मदतीने मे दोन हजार आठमध्ये सुरू झाली. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये गोवा राज्य सरकारने शाळा व महाविद्यालयांच्या अभ्यासक्रमात बुद्धिबळ समाविष्ट केले आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते प्रसिद्ध झालेल्या मोदीज मिशन या पुस्तकाचे लेखक बर्जिस देवाई हे आहेत. पुढे पाहूया. मध्य प्रदेशातील गौतमपुरा येथे दरवर्षी पारंपरिक हिंगोट युद्ध उत्सव साजरा झाला. अरुणांक प्रकल्प सीमा रस्ते संघटना या संस्थेचा उपक्रम आहे. भारताने दोन हजार पंचवीसमध्ये पाकिस्तानच्या पश्चिम सीमेवर त्रिसेवा युद्धाभ्यास त्रिशूल सुरू केला आहे. या युद्धाभ्यासात लष्कर, नौदल, हवाई दल सहभागी आहेत. पुढे पाहूया. स्वस्त व मध्यम उत्पन्न गटाच्या घरांसाठी इन्व्हेस्टमेंट फंडला वित्त मंत्रालयाने प्रायोगिक केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सव्वीस वर्षाला आसियन भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून जाहीर केले. बंगालच्या उपसागरात तयार झालेले मौथा चक्रीवादळाला मौथा हे नाव थायलंडने सुचवले आहे. एच टी टी चाळीस विमानाचे यशस्वीपणे पहिले उड्डाण केले. हे एक प्रशिक्षण विमान आहे. एच टी टी चाळीस म्हणजे हिंदुस्तान टर्बो ट्रेनर फोर्टी. उड्डाण उड्डाण चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बेंगलोर येथून केले. विकसित हिंदुस्तान एरोनॉ एरोनॉटिक्स लिमिटेड विकसित यांनी विकसित केले आहे. एच टी टी फोर्टी हे भारतीय वायुसेनेच्या नवीन पायल पायलटच्या पायलटच्या प्रशिक्षणासाठी तयार केले गेलेले आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.